पहिल्यांदा फक्त आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता container ट्रेलरवर कसा ठेवला जातो. container पुढे घेऊन वळण घेतलेलं आहे आणि वळण घेऊन बरोबर या कंटेनरची कंटेनरच्या खालती तो ट्रेलरचा हिस्सा येईल आणि मग हे त्याच्यात बरोबर अडकवला जाईल. बोरीत जाण्यापेक्षा आपल्याला इथे समृद्धी महामार्गावर, मुंबई नाशिक महामार्गावर आपल्याला container ट्रेलरवर कसे ठेवतात ते पाहायला मिळत आहे. container उचलण्याचे काम सुरू आहे. पाऊस आलेला आहे, मी भिजत आहे. गलत जगह टाइम पे बारिश आ गई है. हे बघा, हे बघा, तो container मागे घेण्यात आलेला आहे trailor. आता ही जी केबल आहे सिंगल होती, सिंगलने रिस्क नको तुटायची शक्यता असू शकते म्हणून ती केबल डबल करणारी थांबलेली आहे. आता ही केबल जी सिंगल लावली आहे तिला डबल केली जाईल, जेणेकरून तो लोड आहे ते पूर्णपणे पूर्णपणे उचलला जाईल. लोड यावा म्हणून केबल डबल करण्यात आलेली आहे. डबल करून पुन्हा वरती घेण्यात येते. हा, म्हणजे त्यांना आता रिस्क वाटू नये म्हणून. हा लोड जाता कसा मजबूत झाला. ट्रायल मारतोय, ट्रायल मारतोय पहिले. container उचलला जात आहे. क्या बात, क्या बात. बघा, पहिल्यांदा फक्त आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता container ट्रेलरवर कसा ठेवला जातो. म्हणजे अपघात झालेला container. ओके ओके, गाडी पुढे घेण्यात आली. गाडी पुढे येऊन बरोबर याच्या खालची गाडी येईल आणि मग तो container त्याच्यावर ठेवला जाईल. वळण नाही बसणार त्या गाडीचा.
Container पुढे घेऊन वळण घेतलेलं आहे आणि वळण घेऊन बरोबर या कंटेनरची कंटेनरच्या खालती तो ट्रेलरचा हिस्सा येईल आणि मग हे त्याच्यात बरोबर अडकवला जाईल. ओके, येत आहे मागे मागे. नाम क्या है तेरा?
मेरा नाम इसराइल है. इसराइल.
इस्राइल. ओके, अपना क्रेन सर्विस कहाँ का है? इधर का ही है?
हाँ, श्री साई इंटरप्राइजेस.
क्यों?
श्री साई इंटरप्राइजेस.
क्या बात है, अपने बाजू में.
हाँ, ये इधर ही है, ये है.
ओके, हे बघा container येत आहे खालती बरोबर, हे पाहू शकता. त्यांना जे हुक असतात ना ट्रेलरला, ए ए ए इधर लगेगा इधर लगेगा, जे ट्रेलरला हुक असतात ना त्याच्या बरोबर मधोमध हा container ठेवला जातो. आपल्याला वेळ होते कामावर जाण्यासाठी. आपण आज जेमतेम एक container आपण पाहूयात कसा ठेवतात ते आणि मग निघून जाऊ, कारण तुम्हाला माहिती आहे मी कामाला जातो आणि मग लागेल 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 ए लगेगा. सकाळी साडेनऊ ते साडेसहा माझा जॉब असतो आणि काल आपल्या जे व्हिडिओ आणतो ते मी ऑलरेडी सकाळी सातच्या आसपास घरातून निघतो, कधी सात कधी साडेसात कधी आठ व्हिडिओ शूट करतो आणि मग संध्याकाळी जेव्हा घरी पोहोचतो साडेआठ वाजता, त्यानंतर मी एडिटिंगला लागतो आणि मग आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवले जातात. आलेला आहे आलेला आहे container येते परफेक्ट येते एकदम. येऊ दे येऊ दे येऊ दे, आलेला आहे एकदम परफेक्ट आलेला आहे. ओके ओके, हो टच झाला कुठेतरी. दोन ट्वेंटी फीट आहेत. हा एक इथे पडलेला आहे आणि हा जो हा रेडी केलेला आहे ठेवण्यासाठी ट्रेलरवर. हा इतकाही ठेवला का आपण इथनं निघूयात. आणि बघा इथे एक हुक असतात खालती ट्रेलरला, ते हुक ना बर बरोबर एक्झॅक्टली कंटेनरचे जे होल असतात त्याच्यामध्ये फिट केला जातात आणि मग तो container फिट बसतो. ओके, परफेक्ट ठेवलेला आहे, container थांबलेला आहे. आता हे लोक जे यांचा container ते तिथे ठेवतील.
आज पण आपण नेहमीच विचारत असायचे की हे कंटेनर्स कसे चढवले जातात. आता आज आपल्या गोदीमध्ये जायचा योग नाही, परंतु अपघातामुळे गोदीत जाण्यापेक्षा आपल्याला इथे समृद्धी महामार्गावर, मुंबई नाशिक महामार्गावर आपल्याला container ट्रेलरवर कसे ठेवतात ते पाहायला मिळत आहे. हे बघा, हे बघा, चाललंय परफेक्ट एकदम ॲक्युरसी. हे बघा, असे हे जे आहेत ना, असे हो होल असतात, ते त्याच्यावर त्याच्यात परफेक्ट ठेवले जातात. हा, एक एक जरी ठेवला ना तर दुसरा आपोआप बसेल. तो ड्रायव्हर बरोबर बोलतोय. ओ क्या बात है सनी देओल, बाबाजी सनी देओल है. मामूली राहिला, मामूली एकदम. हे बघा, हे बघा, पहिले तर मागचा जो आहे ना ते पहिले टाकला जाईल. ओके, आणि हे बघा, हे बघा, हे बघा, आता दुसरा नाही, हा नाही बसला, हा नाही बसला, हा नाही बसला, हा नाही बसला. थोडा थोडा राहिलाय, थोडा राहिलाय. आला आला, शाबाश, क्या बात, क्या बात. एक container बसलेला आहे आणि दुसरा container आता बसेल तेव्हा बसेल. आणि आपण तोपर्यंत निघूयात, कामाला जायला उशीर होतोय. चला आपण जाऊयात आणि आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.